हातकणंगले पोलिसांची दानोळी रोडवर कारवाई, बेकायदा मटका जुगार अड्ड्यावर धाड, तिघांवर गुन्हा दाखल. हातकणंगले पोलिसांनी दानोळी रोडवरील पानपट्टीच्या आडोशात सुरू असलेल्या बेकायदा कल्याण मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईत रोकड रक्कम व जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलं असून तिघांविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मुरीर मौला बहुरूपी राहणार माळवाडी हिंगणगाव, बाळकृष्ण अडके राहणार तारदाळ व दस्तगीर महालिंगपुरे पत्ता अज्ञात हे तिघेजण लोकांकडून पैसे घेऊन मटक्याच्या चिठ्ठ्या लिहून देत असल्याचं पोलिसांना गुप्त माहितीवरून समजलं. त्यानुसार पथकानं छापा टाकून सुमारे 260 रुपयांची रोकड तसेच जुगार साहित्य हस्तगत केलं. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल विकी अशोक भंडारे यांनी फिर्याद दाखल केली आहे. सदर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.